हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? आणि आज आम्ही बनवणार आहोत फिश फ्राय. कोणती आहे फिश?
कटला.
काय काय बनवायचं आहे आज आपल्याला?
फिश फ्राय आणि फिश करी.
Fish curry. चला मग बघूया कशी बनवायची ते. हे कशासाठी आता?
हे फिश करीसाठी.
कोणते फिश करीसाठी?
हे
हां.
जे जाड जाड पीस आहेत ना, ते फिश करीसाठी लागतात.
हां,
आणि फ्रायसाठी फ्रायसाठी असे पतले पतले कापून आणले.
आणि फ्रायसाठी कोणते? आम्ही पहिल्या वेळेस फिश बनवतो, त्याच्यामुळं आमची एवढी परेशानी चालली.
काय परेशानी तुझी बाबा, काय परेशानी?
हं? माहीत नाही ना कसं बनवायचं म्हणून. किती बाकी अजून?
बस, जास्त नाही काढायचे,
बस एवढेच.
खूप झाले.
हे करीसाठी आणि हे फ्रायसाठी.
फ्राय.
ओके. आता आम्ही घेतलेलं आहे लाल तिखट 2 चमचा, 1 चम्मच हळद, 1 चम्मच लसूण अद्रक पेस्ट, मीठ आणि फिश फ्राय मसाला. तर आधी आम्ही टाकणार आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता हे सगळं एकत्र टाकणार आहे आम्ही.
हो.
फिश फ्राय मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ होतं म्हणून थोडंच टाकलं आम्ही.
रवा आहे का आपल्याकडे?
रवा आहे, कॉर्नफ्लॉवर आहे. किती वेळ ठेवायचा आता याला?
अर्धा तास ठेवायचं याला.
याला अर्धा तास. तोपर्यंत आपण बनवणार आहे फिश करी.
लिंबू नाही टाकला.
लिंबू नाही.
हा.
आमचा अर्धा तास झालेला आहे आणि आम्ही केला गॅस चालू आणि यात घेतलं कॉर्नफ्लॉवर 2 चम्मच आणि रवा 2 चम्मच. आता बघूया मिक्स करायचं आहे. आता टाकूया तेल. डायरेक्ट हे करून द्या, जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला. फिश तर सगळ्यांनाच येते, तरी पण आमची फिश खाऊन बघा, कारण आम्हीच पहिल्या वेळेस खातोय.
काही नको.
त्यात मेल्ट करायचं.
मेल्ट बिल्ट नाही मारता.
लावून घ्या पूर्ण तुम्ही बॅक साईडने.
बॅक साईडने ऑलरेडी लागलेलं आहे.
लागलंय. तेल तापलेलं आहे आपल्या इथं.
कसं व्हायला रे?
सोडा, टाकून द्या तुम्ही, टाकून द्या. बस. आता बघूया ही कशी तयार होती ते. चिटकतही नाही खाली, मस्त फ्राय होती. हे बघा, तयार झालेली आहे फिश फ्राय. अजून बाकी आहे करायची. साहेबाला लागत होती लवकर. कशी आहे खाऊन दाखवा.
एक नंबर.
Thank you.